सांगलीत विशाल, हातकणंगल्यात मशाल आणि कोल्हापुरात महाराज असं आम्ही नाही लोक म्हणायला लागली आहेत. कारण सहानुभूतीचा असणारा फॅक्टर, कुठं गादीची सहानुभूती तर कुठं तिकीट नाकारल्याची सहानुभूती तर कुठं उद्धव ठाकरेंची सहानुभूती. माणसं वेगवेगळी होती, कारणं सुद्धा वेगवेगळी होती, पण लोकांची सहानुभूती मतदानात होती म्हणे. आता या तीन लोकसभा मतदारसंघात मतदानाचा पॅटर्न काय राहिलाय, कुणाच्या भागातनं किती मतदान झालंय आणि कुठनं कुणाची चर्चा सुरू झालीय हे आपण सांगणार आहोत. त्यामुळे हा काही एक्झिट पोल नाहीये किंवा अंदाज सुद्धा नाहीये, फक्त लोक काय म्हणतायत ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओतनं सांगणार आहोत. त्यावरणातनं तुम्ही तुमचे अंदाज लावा. या व्हिडिओतनं आपण बोलणार आहोत sangli, kolhapur, हातकणंगले या तीन लोकसभेच्या मतदारसंघांबाबत. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवात करूया sangli लोकसभेपासून. sangli लोकसभेत आतापर्यंत आलेल्या आकडेवारीनुसार 61% इतकं मतदान झालंय. निवडणूक आयोगाचा मागचा अनुभव पाहता कदाचित ही आकडेवारी 2-4% वाढू सुद्धा शकते. मागच्या टर्ममध्ये म्हणजे 2019च्या निवडणुकीत सांगलीमध्ये 65.28% इतकं मतदान झालं होतं. त्यामुळे मतदानाची आकडेवारी वाढली तर मागच्या वेळी इतकं किंवा 4% कमी असं मतदान सांगलीतनं असेल. आताच्या आकडेवारीनुसार मिरजेतनं 59%, सांगलीतनं 57.5%, पलूस कडेगावमधून 56.41%, खानापूर आटपाडीतनं 51.11%, तासगावमधनं 61.16% आणि जतमधनं 59.32% इतकं मतदान झाल्याचं बोललं गेलं. सगळ्यात जास्त मतदान हे तासगाव कवठे महाकाळमधून तर सर्वात कमी मतदान हे खानापूर आटपाडीमधनं झालंय असं दिसतंय. आता सांगलीमध्ये मतदानाच्या दिवशी काय घडलं तर सकाळीच कुंडल इथनं विश्वजित कदम आणि विशाल पाटलांचा एकत्रित फोटो आला. त्यामुळे पलूस कडेगावसह कदमांचा इम्पॅक्ट असणाऱ्या भागांमध्ये जायचा तो मेसेज गेलाय असं दिसतं. आता इथली लोक नक्की काय म्हणायला लागलेत ते बोलूयात. तर तिसरा माणूस कोण आहे हे इथलं प्रमुख गणित होतं. मागच्या निवडणुकीत विशाल पाटील आणि गोपीचंद पडळकर जवळपास बरोबरीत सुटले होते, त्यामुळे संजय काकांचा विजय हा सोपा झाला होता. यावेळी मात्र विशाल पाटलांना सहानुभूतीचा फॅक्टर लागला. दादा घराण्याला तिकीट नाकारणं हे अस्तित्वाचा प्रश्न झाला आणि लोक चांगलीच कामाला लागली. त्यामुळे झालं काय तर चंद्रहार पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार कमीत कमी मर्यादित राहिले आणि लढत ही जवळपास विशाल पाटील विरुद्ध संजय काका पाटील अशी दुरंगी होत गेली. सांगलीची निवडणूक अखेरच्या टप्प्यात दुरंगी झाल्याचा फायदा हा विशाल पाटलांना झाला असं बोललं जाते. आता sangli विधानसभेतनं दोन्हीकडे कट टू कट असेल 50-50. कदाचित किरकोळीत घेतलं तर शहरी आणि हिंदुत्ववादी मतांचं लीड संजय काकांच्या पारड्यामध्ये जाऊ शकतं.
खानापूर आणि आटपाडी देखील 50-50 असतील. 2-4 हजार इकडं तिकडं, पण विशाल आणि भाजप असा सामना कट टू कट होईल असं लोक सांगतात. पण खरा गेम फिरतोय तो पलूस कडेगाव आणि मिरजेमधनं. इथनं पाकिटाला जे मिळेल ते तासगावातनं कव्हर करणं संजय काकांना अशक्य होईल. जत सुद्धा इथं कामाला येईल. जतमध्ये देखील 60-40 झाल्याची चर्चा जोरदार होतीये. साहजिकच फक्त तासगाव, तो देखील कवठे महांकाळ वगळून काकांच्या मदतीला येईल, त्यामुळे जास्त भरून निघणार नाही असं लोक म्हणतायत. बाकी स्थानिक जेपी गट अखेरच्या क्षणी भाजपच्या मदतीला धावून गेला अशा चर्चा दबक्या आवाजात होत आहेत. त्यामुळे विशाल पाटलांच्या सहानुभूतीत भर पडली असं देखील बोललं जाते. अर्थात विशाल पाटील विरुद्ध संजय काका पाटील असा सामना कट टू कट आहे, पण अपक्षाची चांदी आहे अशा चर्चा सांगलीच्या भागात होत होत्या. आता sangli नंतर येऊयात हातकणंगलेमध्ये. शेवटची आकडेवारी आली तेव्हा हातकणंगलेतनं 68.7% इतकं मतदान झालं होतं. यामध्ये सगळ्यात जास्त हातकणंगले विधानसभेतनं तर सगळ्यात कमी शिराळ्यातनं मतदान झालेलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात एकूण हातकणंगल्यात 70%, इचलकरंजीतनं 66.05%, इस्लामपुरातनं 67.20%, शाहूवाडीतनं 70.96%, शिराळ्यातनं 65.96 तर शिरोळमधनं 68% इतकं मतदान झालंय असं आकडेवारी सांगतेय. नाही म्हणायला इथं धैर्यशील माने आणि satyajit patil sarudkar यांचे समर्थक साखराळे इथं भिडल्याची बातमी आली, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. पण त्या पलीकडे हातकणंगल्यात विशेष असा काही राडा झाला नाहीये. हातकणंगल्यातला मुळातला सामना हा तिरंगी होता. raju shetty स्वाभिमानीकडनं, धैर्यशील माने शिंदेकडून तर satyajit patil sarudkar ठाकरेंकडून. आता इथला सामना अंतिम क्षणी सत्यजित पाटलांना उमेदवारी देण्यात आली, त्यामुळे चांगलाच रंगात आला. इथं जसं जातीचं राजकारण आहे तसेच अनेक फॅक्टर सुद्धा महत्वाचे आहेत. माने आणि पाटील हे दोन्ही उमेदवार मराठा, तर raju shetty हे जैन समाजातनं येणारे. पर्यायानं मराठा मतदारांच्या दुहीचा फायदा शेट्टींना होईल अशा चर्चा होत होत्या. पण शेट्टीच या स्पर्धेतनं अगदी बाहेर फेकले गेलेत अशा चर्चा लोकांमध्ये काल चालू होत्या. आता विधानसभेच्या मतदारसंघ वाईज बोलायचं तर इस्लामपूर, वाळवा आणि शिराळा या दोन विधानसभेच्या मतदारसंघातनं मशाल जोरात चालली आहे. जयंत पाटलांची संपूर्ण यंत्रणा मशालीसाठी कामाला लागली होती. त्यात या भागात धैर्यशील माने यांचा प्रभाव नव्हता. raju shetty गतटर्ममध्ये जयंत पाटलांच्या सोबत गेल्याने त्यांचे जुने मतदार दुरावले होते. तो इम्पॅक्ट इथं देखील दिसला. त्यामुळे दखलपात्र आकडा या दोन्ही मतदारसंघातनं मशालकडे झुकू शकतोय असं लोक सांगतायत. आता शाहूवाडी हा सत्यजित पाटील यांचा चांगलाच गड आहे, पण विनय कोरेंनी विरोधात फिल्डिंग सुद्धा लावलेली. अर्थात त्याचा इम्पॅक्ट ग्राउंडवरती दिसला नाहीये, कारण सत्यजित पाटील हरले तर परत कोरेंचीच अडचण वाढेल म्हणून कोरे समर्थकांनी सुद्धा सत्यजित पाटलांचं नाव इथनं लावून धरलेलं. इथं पण माने नंतर शेट्टी अशा समीकरणांची चर्चा रंगली. हातकणंगल्यात पण सत्यजित नंतर माने नंतर शेट्टी असं समीकरण होतं. तर शिरोळमध्ये आधी शेट्टी नंतर माने आणि नंतर सत्यजित असं समीकरण आहे असं लोक सांगतात. आता महत्वाचा ठरतो तो इचलकरंजी. एकतर मतदान मोठं आहे, त्यात शहराचं लीड तोडणं अगदीच अवघड. इथं माने नंतर पाटील आणि नंतर शेट्टी असा उतरता क्रम राहिल्याचं सध्या सांगण्यात येते.
तर शहरातला मुस्लिम आणि दलित मतदार मशालला तारताना दिसू शकतोय हे सुद्धा तितकंच खरंय. थोडक्यात 4 ठिकाणी मशाल आणि 1 ठिकाणी माने, 1 ठिकाणी शेट्टी असं इथलं समीकरण बसतंय असं लोक म्हणतायत. आता इथल्या दखलपात्र गोष्टी म्हणजे मराठा आरक्षणाचा फायदा सत्यजित पाटलांना झाला, कारण मानेंना गद्दारीचा टॅग लागला. मराठा जरी स्प्लिट झाले असले तरी त्याचा म्हणावा तसा फायदा शेट्टींना होताना दिसत नाही. अर्थात लीड काही पण असो पण ते काठावरचं असणार आणि त्यामुळेच नेमकं कोण हे सांगणं कठीण ठरणार. पण जुळवाजुळीत सत्यजित पाटलांचं नाव लोक घ्यायला लागली आहेत. आता सगळ्यात शेवटी बोलूयात ते कोल्हापूर लोकसभेबद्दल. कोल्हापूरमध्ये कुणाचा प्रभाव असणाऱ्या भागात काय मतदान झालं यावरती बरीच गणितं ठरणार आहेत. कोल्हापूरच्या लोकसभेसाठी 70.35% इतकं महाराष्ट्रातलं सर्वाधिक मतदान झाल्याची आकडेवारी आली आहे. त्यात चंदगडमधनं 68.18%, कागलमधनं 73.80%, करवीरमधनं 78.89%, कोल्हापूर उत्तर 64.54, कोल्हापूर दक्षिण 69.80 आणि राधानगरीतनं 66.68% इतकं मतदान झाल्याचं सांगण्यात येते. यावेळचं मतदान थोडंसं कमी असलं तरी ते मतदान विक्रमी असंच आहे. मागच्या वेळी 70.89% मतदान झालेलं तर यावेळी 70.35% झाले. आता हे मतदान कदाचित अजून वाढू शकतं. आता इथली लढाई सुद्धा कट टू कटच आहे. कागल, राधानगरी आणि चंदगडवर मंडलिकांचा भरोसा होता तर करवीर, कोल्हापूर दक्षिण आणि कोल्हापूर उत्तरवर बंटी पाटलांचा जोर होता. बंटी पाटलांनी तर अर्ध्या तासाला बूथ नियोजन सांभाळलं म्हणे, म्हणजे टायमिंग लावून अर्ध्या तासाला फोन करून मतदार बाहेर काढायचं काम इथनं बंटी पाटील करत होते असं सांगण्यात येते. करवीरमधनं 78.89% इतकं मतदान झालं असल्यानं करवीरच लीड देणार अशी चर्चा लोकांमध्ये आहे. पण कागलमध्ये मुश्रीफ आणि घाटगेंचे एकत्र बूथ पडलेले, दोघांचा एक बूथ पाहून लोकांना कळायचं बंद झालेलं असो. पण आता इथनं मतदान वाढलंय आणि तसं झालं तर कागलचं लीड अडचणीचं ठरणार आहे. चंदगडमध्ये नेते मंडलिकांच्या सोबत असले तरी लोकभावना महाराजांची होती, त्यामुळे 50-50% राहिलंय असं लोक सांगतात. बाकी सिटीतनं मोदी फॅक्टर, हिंदुत्व हे रोखलं गेलं तर महाराज लीडवर असतील म्हणे. करवीरनं कागल बरोबरीत सोडून लीड दिलं तर मग कोल्हापूर दक्षिण उत्तर तारतय, राधानगरीतल्या भुदरगडमध्ये मंडलिक चालले तर राधानगरीत महाराज चालले असं झालंय. इथं 60 महाराज आणि 40 मंडलिक असं झालेलं आहे अशा चर्चा. त्यामुळे एकूण टोटल महाराजांच्या पथ्यावर पडणार अशी लोकभावना आहे. अर्थात हे काही एक्झिट पोल नाहीयेत. लोक काय म्हणतायत त्या चर्चात कुठं काय चाललंय हे लोकांनीच सांगितलंय. तुम्हाला काय वाटतंय, sangli, kolhapur आणि हातकणंगल्यात नेमकी कोणाची जादू चाललीय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. तुमचे अंदाज काय सांगतात ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अर्थात बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.